आपल्या वांगी गावातील अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आपल्या सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. परमपूज्य महंत इतक्या अडचणीचं नाही यायचं बाबा मला. शिवलीला ताई पाटील यांच्या चरणी नतमस्तक होतो. परमपूज्य महंत गिरीबाबाजी यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून रामकृष्ण हरी, शेळके महाराजांनाही रामकृष्ण हरी. तुम्हाला तुम्हाला मी लय दिवसांनी बघितले, हेच येत का ते शेळके महाराज? हां, मेगडे बाबाजींनी सोबत असायचे. नारायणगडावरती तुम्हाला मी लहान असताना बघितलं होतं. मी जास्तीचं व्यत्यय आणणार नाही आणि इथं काय बोलणार पण नाही, कारण आता पाठीमागंही सांगितलं होतं, आताही सांगतो, या पृथ्वीतलावर एवढं एकच आता वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ राहिले की इथं जातीवाद होत नाही आणि सगळे गुन्ह्या गोविंदांनी एका व्यासपीठावर हे नांदतायत. या व्यासपीठावर कोणी जातीवाद करायचा नाही. आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही. पण एक आता तुम्ही बोललात म्हणून बोलतो आणि मला राजुरीला एक कार्यक्रम आहे आणि शिरापूरला एक, आणि मला परवानगी सगळ्यांनी नंतर द्या. ताईंनी सांगितलं की धर्मरक्षणाचं काम तुम्ही करताय ते चालू राहू द्या. हे अविरत कार्य आमच्या राजाने आम्हाला शिकवलं आहे. हे कितीही काही झालं, समाजाचं आणि धर्माचं कार्य कायम रक्षणाचं आम्ही करणार आहे, त्यात काय दुमत असण्याचं काही कारण नाही. पण मात्र एक खंत आहे त्या शब्दाबरोबर, ती मला नाविलाजानं तुम्ही बोललात म्हणून बोलावी लागणार आहे. धर्माचं रक्षण करायला आम्ही कुठं काही कमी पडत नाहीत, कधी पडलोही नाहीत. आणि या राज्यातला मराठा आणि या देशातला मराठा कधी कमीही पडणार नाही. धर्माने आमचं काही केलं नाही, पण धर्मातले लोक ज्या धर्मात आम्ही मराठा म्हणून एकटे पन्नास साठ टक्के या राज्यात आहे, जे हिंदू धर्म धर्म आपण म्हणतो, त्या हिंदू धर्मातल्या लोकांना कधी वाटलं नाही की आपलाच एक हिंदू धर्मातला मोठा मराठा भाऊ आहे, त्याच्या लेकराला मात्र आपण सगळेजण मिळून आरक्षण देऊ, हे मात्र कुणी आम्हाला म्हणत नाही. एकीकडून धर्माचा आम्हाला शिकवायचं, धर्माचं रक्षण झालं पाहिजे हेही शिकवलं जातं आम्हाला, परंतु ज्या धर्मातला एक भाऊ आहे, बाकीचे हिंदू कधीच म्हणत नाहीत की हा पण मराठा हिंदूचे, हा पण सुधारला पाहिजे, याचेही पोरं मोठे झाले पाहिजेत, यालाही आरक्षण मिळालं पाहिजे, याला आरक्षण देण्यापासून आम्ही रोखणार नाही, एकही म्हणत नाही. मारामाऱ्या करायच्या असल्या की मराठे, आणि आयतं काही घ्यायचं असलं आरक्षण की ते, भांडणं खेळायचे असले की आम्ही, कुठं संकट आलं की आम्ही. आणि ज्या दिवशी आम्हाला आरक्षण द्यायची वेळ येते त्या दिवशी तेच लोक आमच्या विरोधात उभा राहतात, जे हिंदू धर्मातले तेच. त्या दिवशी मात्र यांना धर्म दिसत नाही की धर्म मोठा करायचा आहे, धर्मातले असणाऱ्या सगळ्या जाती, अठरा पगड जाती पण मोठ्या करायच्यात, हे मात्र दिसत नाही. एका भावाला सरळ सरळ जाहीरपणानं हिंदूतल्याच एका मोठ्या भावाला विरोध केला जातो. हा भेदभाव धर्मातल्या लोकांनी करू नये, धर्म करत नाही, धर्म कधीच भेदभाव करत नाही, कधी करणारही नाही. आणि धर्माच्या रक्षणाला आम्ही यांनी विरोध केला तरी कमी कधीच पडणार नाही. सगळ्यात अगोदर तलवारी आमच्याच निघणार बाहेर धर्माच्या रक्षणाला. पण ही खंत आहे मात्र ती मला बोलावीशी वाटली आणि मी ती बोललो, आणि ती खोटी नाही आहे, ती सत्य आहे. कारण आपण जर हिंदू म्हणून एकजूट असूत तर हिंदूतला प्रत्येक माणूस मोठा झाला पाहिजे, हिंदू धर्मातल्या सगळ्या लोकांना वाटलं पाहिजे. हिंदू धर्मातला मराठा हा सगळ्यात मोठा भाऊ आहे, मात्र याला आरक्षण देताना विरोध जाहीरपणानं केला जातो. तिथं मात्र तुम्हाला हिंदू म्हणून लेकरं यांना दिसत नाहीत, ही मात्र आमची खंत आहे. जर आपल्याला हिंदू धर्म आणखीन मोठा करायचा असला, हिंदू धर्माचं रक्षण करायचं असलं, अन्याय होऊ द्यायचा नसला, तर एक मोठा भाऊ जो हिंदू धर्मात आहे त्यालासुद्धा मोठं करण्यासाठी सगळ्यांनी हो म्हणलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. पण ते मात्र नाही म्हणत नाहीत. पण जाऊ द्या, आता तो भाग वेगळा आहे, तो नंतर बघू. मी आहे ना, आरक्षण कसं मिळत नाही आणि कोण कोण आडवा येतो हे पठ्ठ्या आहे, तुम्ही आहेत तोवर सुट्टीच नाही कोणाला. तुमचं गाव तर निघालायच आता, आणि मग काय विरोध करून काय झालं, तरी आपल्याला मिळालं. त्याच्यापेक्षा जर म्हणले असते हे आपण हिंदू आहेत, अजिबात मराठ्याला विरोध करायचा नाही, मराठा म्हणजेच हिंदू आहे, आपल्याला मिळालं असतं. आता विरोध केला तरी पण मिळालंच.
आणि तुम्ही इथून पुढे गेला तरी मिळणार आहे. मी सांगतो ना मिळणार आहे, कसं काय मिळत नाही बघतो. चला, तुमचा जास्तीचा वेळ घेत नाही कीर्तनात. माझा अर्थ म्हणजे जास्तीचा वेळ उगं वायाला जायला नको, तुमचाही वेळ घ्यायला नको, म्हणून पुन्हा एकदा आपल्या वांगी गावच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो. शिवजयंतीच्या निमित्तानेही आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानंही सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय शिवराय.